खूप गर्दी आहे. ए आपल्याला हे घ्यायचंय का, तेल घ्यायचंय. कल्लोळाला खूप गर्दी आहे. चला हे बघा, मंदिरात जाताना पहिल्यांदा उजव्या सोंडेचा गणपती सिद्धिविनायक लागतो. याचं दर्शन घेत घेऊनच जायचं पुढं. तुळजापूरला इथे मिठा पिठानी परड्या भरतात, ही पद्धत आहे अशी मिठ्या पिठाने परड्या भरण्याची. आणि इथेच यज्ञ पण आहे. नवरात्रामध्ये इथं यज्ञ यज्ञामध्ये बळी देतात, अशी प्रथा आहे चालत आलेली. ही काय असं पीठ घालतात परडीमध्ये. परडी खूप महत्त्वाची मानली जाते. हे बघा, अशा प्रकारे मीठ पीठ भरतात त्याच्यामध्ये. तुळजापूर मंदिराच्या पाठीमागे असा एक गोल दगड आहे, खूप वर्षापासून आहे, खूप वर्षापासून. उजवीकडे जर फिरला तर आपली काम होतात, डावीकडे फिरला तर आपले काम होत नाही, म्हणजे नकारात्मक होतं, आणि हो उजवीकडे फिरला तर होकार होतो. अशा पद्धतीने लोकांची एक मन आहे की असंच खरंच हा दगड जर फिरला तर आपले काम होतं आणि स्थिर झाला तर काम स्थिर होणार. आणि ते ह्या प्रकारच्या अशा बांगड्या भरतात.
हे पांढरा रस्ता जो दिसतो ना, दोरे आहेत बघा, हे दोरे. आणि ह्या येरमाळ्याचा डोंगर आहे हा, येरमाळ्याचा डोंगर आहे हा, उंच डोंगर आहे येरमाळ्याचा, येडेश्वरी देवीचा. आणि डोंगराच्या पूर्ण आम्ही प्रदक्षिणा मारतोय आम्ही पूर्ण. हे बघा सगळे दोरे आहेत बरं का, पूर्ण दोरे आहेत. हे बघा सगळं पायात अडका लागलेत.
हा, हे पांढरा रस्ता दिसतो ना, दोरे दोरे सगळे. प्रदक्षिणा मारताना दोरे गुंडाळते.
तुम्ही घातलं नाही कधी?
हे बघा,
आम्ही पहिल्यांदाच आलोय.
घरादारातला येडा घाली ती पाक.
हा ना,
हा, मग ही काय आहे खाली बघता का काय आहे?
हा ना, बघा ना,
हा, ही सोपं नाही.
तुम्ही आम्हाला दोरा गुंडाळाला इकडून एक इकडून.
काय नसतं त्याला. तुम्ही एका साईडला.
हा बघा,
आम्ही पहिल्यांदा.
नाही पण हे कसं आपल्या मनात याव ना, आता तर पहिली फेरी आपली
आपल्या घरात लेकाचं नवऱ्याचं काय किटकिट काय असली केली तरी येडायला बोलायचं आपण.
असं का, त्याच्यामुळे तुम्ही इकडं तुम्ही दोरा बांधायला लागलात का?
ही जाऊ दे येडा घरातला, ही तुला येडा देते.
हे बघा, हे दोरा बांधायला लागले. चला, हम्म.
हम्म.
किती वेळ लागते आपल्याला?
सव्वा कोसाचा येडा आहे.
सव्वा कोसाचा येडा आहे का?
हम्म.
हम्म.
तरी अर्धा तास लागतो.
हम्म. बघा, हे अशी रीत आहे, अशी पद्धत आहे, अशा भावना आहेत, आपली भक्ती आहे देवीची जी लीला असती ते लोकांना ज्याची त्याची कळतं त्याला. म्हणजे खरंच की <clears throat> आपण देवीला दोरा गुंडाळला, प्रदक्षिणा घातली की आपल्या मागचं पिढा जातं, आपल्या मुलांना किंवा आपल्या नवऱ्याला त्यांच्या मागचं काय असेल ते जातं, हे असं म्हणतात. असं ह्यांचं मत आहे, असं ह्यांचं भक्ती आहे. <clears throat> ह्या देवीचं एक वेगळीच आहे देवीचं.
हा, हे कसं एका पदरा गुंडाळायचं असं पाहिजे.
हा,
पिवळ्या साडीच्या ह्यांच्यात तुमचा दोरा अडकलाय.
कुठला नाही माझा आहे की तसा.
नाही नाही
नाही नाही,
त्यांच्या ती दोरा अडकला त्यांनी.
ही मावशी दोऱ्यातनच चालली.
हा, त्यांचा आहे बाहेर, पण त्या मावशींचा वर
हे बघा अशा प्रकारे इथं
तुम्ही खाल ना हो मावशी जरा दोऱ्याच्या ह्याच्यात ना मागून पुढं काय
दोरा गुंडाळाची पद्धत आहे येडेश्वरीला. अशा पद्धतीने लोक दोरा गुंडाळा चालेल बायका.
पुढं जायचं झालं तर ते मागडल्यांच्या अडकलेलं नाही तर काय उपयोग आहे?
हम्म.
दोऱ्याच्या बाहेर नाही या की बा इकडे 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 नाही या की.
हा.
बघा अशा
येडेश्वरी लावलंय.
भक्ती आहे मनांची, म्हणजे मनामध्ये अशी स्त्रियांची भावना आहे की आपण देवाला असं केल्यानंतर, आणि खरंच आहे हे, म्हणजे मनामध्ये जर मनापासून केलं ना इच्छा आपण, ती नक्की पूर्ण होते आपली इच्छा. हे बघा सगळं दोरा गुंडाळायला देवीला. हा डोंगर आहे येडेश्वरीचा.
फक्त श्रद्धेने करायला पाहिजे.
श्रद्धेने करायला पाहिजे, श्रद्धा पाहिजे मनामध्ये, सगळं काही होते बघा. आई येडेश्वरी सगळं काय देते आपल्याला. हे बघा
लय लांब आहे, तिकडे आहे ना.
लोकांना वाटतं हे काहीतरी वेगळं आहे, पण नाही आहे, खरं आहे. म्हणजे जे मानतात ते खरं मनापासून, त्यांना जे अनुभव येतो त्या लोकांनाच हे खरं वाटतं. आम्हाला कसा अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे आता हा काय मोठा थोडासा नाही, हा पल्ला खूप लांब आहे, डोंगर खूप मोठा आहे. आणि त्याच्यामध्ये कसं इथं रेती पण पडली बघा. हे बघा रेती पडली, पायात चप्पल नसल्यामुळे टोचायला लागली आणि पाय पण पोळायला लागलेत. हिवाळ्याचे दिवस आहेत पण पाय चटा चटा पो पोळायला लागलेत, खूप खूप पोळायला. हे बघा डोंगर, हे बघा दोरे कसे आहेत, हे बघा दिसेल का ते दोरे? हे बघा हे दोरे, ह्या दोऱ्याच्या खाली आम्हाला जावं लागतं आता. हे बघा असं जावं लागतंय. लोकांनी कसं दो-, दोरे गुंडाळलेत बघा.
चुकीचं गुंडाळ चुकीचं एका कडेनं गुंडाळायला पाहिजे.
हा हे ना काय समजत नाही. तुम्ही जावा कडे कडेने, कडे कडेने जावा तुम्ही, कडे कडेने. अहो तुम्ही इकडून जावा, मधून नका जाऊ, या इकडून. हा इकडून जावा तुम्ही, जावा कडे कडेने. हे बघा गुंडाळले दोरे, कसेही गुंडाळलेत लोकांनी दोरे. हे बघा इकडे तर बघा, परडी तिथं ठेवून यायचं ना.
ती माणसं म्हणले की आम्हाला लय अवघड होतोय निह्या.
मी ठेवून आले बघा, तसंच ठेवून आले मी बी ठेवून आले सगळं.
मी पण ठेवून आले बाय परत.
त्या कुंकूवाल्याजवळ ठेवून आले मी.
आमच्या पोरीची नणंद आहे ना, ती म्हणली हिडा राहू द्या म्हणले आमच्या पशी, तुम्हीच एकटं जावं.
अहो मी तर कुंकूवाल्याजवळ ठेवली सगळंच. काय करायचं आता मग काय.
मग तिथंच ठेवली आम्ही पण.
हा भरोसा ठेवायचं तिच्यावर, ठेवून टाकायचं.
हे काय हे दोऱ्याचं हे आणलं, हा बॅगी बिगी सगळं तिथं ठेवले.
हा बघा कसे दोरा गुंडाळतात लोक, कशी भावना आहे लोकांची, कशी श्रद्धा आहे ना.
एक लाकडं लागू.
वेडी श्रद्धा आहे, वेडी वेडी भावना आहे, वेडी श्रद्धा, वेडी देवी. देवीचं नावच आहे येडाई. विचार करा खरंच आपल्या जगामध्ये आज हिंदू धर्मात सदा आनंदीचा उदे उदे, येडेश्वरीचा उदे उदे ग उदे उदे.
ठेव का आता हे कसं चालायचं?
कसं चालायचं बाई, अवघड आहे. <laughs>
एकाकडे डोळे गुंडाळायला पाहिजे.
तिकडं अर्धे इकडं अर्धे सगळ्या पायात अडकाय दोरे.
पायात बी अडकत आहे, हे चलता तरी येत का?
हा, एकाच स्थळात गुंडाळायला पाहिजे.
तिथलं बसतान आईच्या हातात, तिथं दिवसा बी वाटती भीती, ते येरमाळ्याची सतीन डोंगरावर नांदती.
मोठ्याने म्हण जरा.
ती आहे बघा देवी ही. तिथलं बसतान आईच्या हातात, तिथं दिवसा बी वाटते भीती, ती येरमाळ्याची सती आणि डोंगरावर नांदती.
बघा हा डोंगर, आम्ही प्रदक्षिणा घालतो असं डोंगराला.
बघा हा डोंगर. हा
माझ्या मैत्रिणीबरोबर मी पण प्रदक्षिणा घालत आहे.
बघा, माझी मैत्रीण आहे, तिचं काय असं ठरलेलं नव्हतं, पण ती माझ्याबरोबर तिला सुद्धा देव घडायला लागलाय. म्हणी नाही भणी नाही, पण देव मला पावास आहे.
हा, नको नको म्हणत आले.
हम्म.
बघा हे डोंगर, डोंगराला प्रदक्षिणा घालतो.
आई राजा उदे उदे.
इडा पिडा काढू दे. काय तुझ्या हातानं जोगवा टाकायचा त्याच्यात. सुट हाय की माझ्याजवळ. गोंधळाच्या मामाला दिला आम्ही अर्ध्यात बसला वाये द्यायचा असतंय काहीतरी दक्षिणा.
काय माहित होता अर्ध्यात, अजून अर्धा आहे का? अजून अर्धा आहे.
आहे.
ज्यांना परडी आहे ना ते असं कुंकवाचा जोगवा मागण्याची पद्धत आहे. परडी असल्यामुळं जोगवा मागतो कुंकवाचा आपण.